तिकडं त्या कोण्यात बघा. तर मित्रांनो, मला आता पोलिसांनी पकडून घेतलं होतं, कारण की मला माहीत नव्हतं आणि मी त्या झोनमध्ये गेलतो जिथं ट्वेल्थच्या बोर्डचा पेपर चालू ना, त्या झोनमध्ये गेलतो चुकून. तर मला ते माहीत नव्हतं, तर ते विचारपूस करायला लागले आणि थोडे अग्रेसिव्हनी मला बोलले ते. पण शेवटी आमचं एकदम सॉर्ट झालं की मी सॉरी बोललो सर, की मला माहीत नव्हतं ते. ते म्हणे अं, आमचं काही नाही चाललंय म्हणे, पण तुलाच प्रॉब्लेम झाला असतो वापस, की पोलीस वगैरेचं कचेरी कुचेऱ्या करायचं की चिटिंगच्या वगैरे कशात तरी. हो, म्हणजे ते मी मा- मी पण मानतो की, पण मला कळायला नव्हतं. मी ते वॉशरूम दाखवत होतो बघा, आणि ही गाडी एका लावलेली, त्या गाडीच्या पुढे जाता नाही येत आपल्याला. आणि त्यात मेन होतं, मी चाललो होतो त्या साईडला. तर झालं असं की मला माहीत नव्हतं ते झोन आहे वगैरे, की शंभर मीटरच्या आत वगैरे जाता नाही येत. आणि मी जायला लागलो आणि त्यात मी करत होतो माझी स्वतःची व्लॉगिंग, की व्हिडिओ असं असं करतोय मी, हे दाखवतोय, सगळं करतोय. आणि त्यांना त्याचा अर्थच कळणार नाही की व्लॉगिंग म्हणजे काय. तर पूर्ण सात आठ जण होते, दोन कॉन्स्टेबल टाईपमध्ये होते आणि बाकीचे टीचर्स वगैरे होते. तर त्यांनी मला बोलवलं, ओरडायला लागले, माझा फोन वगैरे घेऊन टाकला त्यांच्याकडं. तर म्हणलं ठीक आहे, यांचे पण बरोबरच चाललंय. तर मी गेलो जवळ. मग म्हणे पोलीस स्टेशनला वगैरे जायचंय का, असं तसं बोलायला लागले ते. म्हणलं सर, अं, ते म्हणजे ते पण बोलले की मला अं, तुला कळत नाही का म्हणे झोन कोणतं आहे की त्याच्यात तुझं जावं लागत नाही वगैरे. तर मी बोललो सर, मी माझ्या बहिणीला आणि भावाला घेऊन आलेलो आहे, तिचं नाव सांगितलं. ते म्हणे कोणत्या सर थ्रू आलेलं वगैरे ते सांगितलं. म्हणे तू शंभर मीटरच्या आत येऊ शकत नाही म्हणे पेपरच्या. सर म्हणलं मला माहीत नव्हतं आजपर्यंत, तर मला आता कळालंय, तर याच्यानंतर येत नाही म्हणलं मी. तर मग त्यांनी पण खूप पोलाइटली मला सांगितलं की ठीक आहे बाळा, मग जा म्हणे तू, फक्त शंभर मीटरच्या बाहेर वगैरे राहा आणि व्हिडिओ वगैरे सगळं डिलीट करून टाक. तर त्या बाबतीत म्हणलं मी काही कॉलेजेसचे व्हिडिओज बनवेल नाही, काहीच नाही बनवेल. तर मी माझी माझी व्लॉगिंग करत होतो. तर मग जे होते ते डिलीट करून टाकले, जितके म्हणजे करायची गरज होती तेवढे, बाकीचे ठेवलेत. तर त्या टायमासाठी मग वेगळं झालं थोडं. मग त्याला शेवटी बोललो सॉरी सर, की मला माहीत नव्हतं, वापस एकदा I am sorry म्हणलं, आता येत नाही म्हणलं त्या साईडला, मी माझं माझं बसतो त्या साईडला, की फक्त वॉशरूमला जायचं होतं म्हणून उठलो होतो मी बस. तर मग दिले सोडून. ते बघा त्या तिथं तिथं होते. म्हणजे त्यांचं पण मी मानतो बरोबर आहे की त्यांचं काम आहे हे सगळं, की शंभर मीटरच्या आत येऊन नाही द्यायचं. ते पण पॅनिक झाले थोडे, त्या- माझ्यामुळे त्यांना पण थोडा त्रास झालाय. बट त्यांनी पण खूप शांततेत अं, सांगितलं मला की म्हणलं ठीक आहे सर, आता नाही करत. तसं पण आपलं पोलिसांसोबत अं, बोलणं चालणं चालूच राहतं.